कार्यक्रम म्हणत आम्ही ऑफिस गेले दर वर्षाप्रमाणे करतात आणि आमच्या समितीच्या अध्यक्ष सतीश पोरगावकर असा कार्यक्रमात आयच्या ऑफिस्थितीत मॅडम सावित्रीबाई महिला मंडळाचे सगळे महिला खास करून आमची छाया पोरगावकरण मॅडम प्रमिला मॅडम बाकीचे आमचे सोनिया आणि रुक्षा आणि बाकीचे सगळे आमचे असे म्हले कार्यक्रम लहानसं तर तो किती लहान असतं ते स्वीट असं बरं असतं गोड व निर्धार सप्ताह महात्मा ज्योतिबा फुलेचो दिस आणि डॉक्टर बाबासाहेब निधनाचो निधन दोन्ही एक निर्धारातल्या त्या सप्तकचा निर्धार विचार करून आमच्या दोघांचे महापुरुषांचे विचार सांगत त्या विचारांना आम्ही वाटचाल फुडलचाल आम्ही आणि या महापुरुषांना सांगत हे निर्धासप्तक चालू असा वेगवेगळे विषय घेऊन समिती ज्या निधासप्तकची कमिटी गाव गाव लोकांक सांगता किती असा किती जाय असे या वर्षा आम्ही जास्ती जास्त संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बरयलें भारत देशांना दिले पण आज भारत देश संविधानाच्या आदरेशन चालता का किती हो एक गंभीर विषय आसा म्हणून आमकां दिसता हे संविधान जर वाचले जाल्यार संविधान उरले जाल्यार आमची भारत देशाची जी व्यवस्था असा माणुसकीची ती व्यवस्था टिकून उरतली ना माणुसकी काजिमान लागतो आणि जे पळय आताच्या व्यवस्थे प्रमाणे आमकां गेल्यावर करचो करतो डॉक्टर संविधान हे वाचोवपाचो आम्ही गाव वाड्या वाड्यांनी निर्धार सप्तकाच्या निमित्तान संविधान जाय आमक वाचोव्या संविधानातले वेगवेगळे आर्टिकल आसात म्हणजे कलमं असा ती लोकांपर्यंत जाय संविधानान कसे आमकां अधिकार दिल्या हक्क दिल्या जे आम आमकां सगळे संविधान असा एकचारपणाची जलभावची जी माणुसकीची दृष्टीन तत्व आसा ती सांगपाक जाय आजून पर्यंत लोकांनी संविधान काही लोकांनी वाचूंक ना ते वाचपाक जाय खरें म्हणल्यार संविधान हो आमचो जिवनाचो एक भाग असा आणि जर संविधान जर कळना जाल्यार आमी जीवन फुडें प्रगतीकडे आम्ही वचपाक शकना दिसता समितीक आता जवळजवळ दहा वर्ष झाल्या आणि निर्जा सप्ताक आम्ही अकराव म्हणून साजरा करतात आणि तो करताना आपण खूप आनंद जाता उमेद जाता गावांनी आणि सारखे तो तो डिसेंबरां जी समाप्ती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या महानिर्वाण दिसा आमच्या उद्यान पणजे गार्डन आम्ही समाप्तीच्या रूपात करतले त्यांना सगळ्यांनी मोठ्या संख्येन या निर्धार सपातच्या शेवटच्या दिसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या निर्धार निर्वाण दिसा आम्ही तो कार्यक्रम थं साजरे करूया आम्ही सगळ्यांनी त्या कार्यक्रमां आयच्या उपस्थिती लायली आणि निर्धार चपाताची सुरवात केली सुरवाती बरी झाली जर छोड बरो जाता असे आम्ही म्हणणे आता मला दिसत आयची सुरवात बरी झाली असा आज शुक्रार असा म्हणजे वेगळे वेगळे दीस फाले शनिवार असा आयतार असा म्हणजे बरे एक हे सुटेचे दीस तो त्या तो सादर करूया असे नंतर सांगता धन्यवाद जय मी <स्था> आणि आय एस मला सर अकरावं निर्धार सप्ताह अकरावं निर्धार ह्या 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 जो शब्द असा निर्धार तर खरोखर विश्वभूषण समिती म्हणजे दिसता हो एक बरो निर्धारच केलेलो आहात निर्धार म्हणजे कि की आम्ही कितीतरी ठरयता की आम्ही आमकां ते कितीतरी करपाक जाय समाजाकडे आणि हो जो काळ जो मेळला आमकां की ज्योतिबा फुले यांची स्मृती दिन ते बाबासाहेब आंबेडकर यांची स्मृती दिन तर ह्या पाच स दिसांनी म्हणजे आम्ही खरंच तुम्ही हांव वास्को हे जे कार्यक्रम राजचे जातात तर हा खरेच एकाही कार्यक्रमाला पाहू शकता पण आज काही कारणास्तव ह्या ओपनिंगच्या कार्यक्रमात हा पावला खरेच ह्याच्यामुळे हा असं निर्धार करतो की माझ्या महिला मंडळा मंडळातर्फे अध्यक्षांनी सतीश कोलगावकरांनी सांगितलेलं असता की तुमच्या महिला मंडळा तर्फे हे कार्यक्रम जाऊ तर खरेच जाऊ पण जो टायमिंग जो तो मस्त महिलांसाठी पण तरी पण गावागावांनी वसून त्यांच्या घराकडे वसून ते कार्यक्रम घडवतात आणि त्या विषयाचे उलयतात खरोखर थोडं तरी लोकांच्या मनात तो परिणाम जातो आणि जो निर्धार सत्ताच कार्यक्रम हा तो खंड पडची ना कारण की खची संस्था जिशवण संस्था म्हणतो आम्ही सगळीच संस्था तिथून भीत येईल की असे ना की सावित्रीबाई फुले महिला मेळावा परत जाय किंवा आणि दुसऱ्या सगळं करता जाईल तर विश्वभूषण संस्था ही ज्या आंबेडकर जयंती सुद्धा करतात त्यांना आम्ही सगळेजण एकट्या जाऊन एकट्या जाऊन कितीतरी ते करत ह्याचं तरी निर्धार घेऊ जेव्हा भुरग्यांच्या शिक्षणाचे जेव्हा आता संविधानाचे संविधानाचे मुले असताना म्हणजे महिला तिथून चढ करत आहात जर संविधान जर नसणार त्या काळात जर सावित्रीबाई फुले ते आमचं शिक्षण जर देऊन आणि बाबासाहेबां जर संविधान कोडके हाडून बसतले किंवा हक्क खातीर दिलेले असा ते जर तर म्हणजे महिला हो घरांच बसवून त्यांच्या घरातलीच कामं करण्याची आणि त्यांना बाहेर सरप अधिकार नसलो तर ह्या महिलांनी सदच ह्या हे जे शिवाजी महाराज इवन संभाजी महाराज शिवाजी शिवा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इव्हन रमाबाई रमाबाईच्या ऋणांसून सावित्रीबाईच्या रुग्णांसून आम्ही महिला ही म्हणजे आम्ही आमच्या मनासून तरी आम्ही मुक्त जाऊ शकणार की आम्ही जे इवलेशे जे कार्य करता ते आमचे तिच्यापर्यंत त्यांच्या त्यागात त्यांच्या त्यागापुढे हो काहीच तर आमच्याकडे जितले जातले तितले आम्ही माझ्या तरी मी असे सांगतात की माझ्या क्षणापर्यंत खैसर माझं पाव पाऊल पावतलो हा तुमच्या सर्वांच्या

आणि आईच्या अठ्ठावीस ते पाच पाच डिसेंबर हा मृगा सप्ताह प्रोग्राम विश्वभूषण समिती आणि इतर कार्यकर्ते सगळ्या गावाने मिळून प्रोग्राम घडय वेगवेगळ्या विषयाचे चर्चा करतात ह्या वर्षाचा त्यांचा अकरावा मृदा सप्ताह आणि विषय असा संविधान संविधान सभा करतात संविधान ते प्रत्येक वचून वचून आता सगळ्यांनी म्हणजे सांगाचे की संविधाना बद्दल जागृत करण्या खबर ना संविधान सरन सांगल्या भाषे आता सध्या संविधान हे करू बंद कर असे म्हणतात त्याच्याबद्दल लोकांना माहिती देऊ आणि महिलां खातीर म्हणजे महिलांनी फुडें पुढे करपाचें फुडें कर प्रोग्रामिंग करपाचो बायलांगले सांगपाचो आजपासून आम्ही विश्वामध्ये आमचा लेबर सप्ताह अकरावा लेबर सप्ताह आजपासून चालू चालू करतो आणि खूप वर्ष झाली लेबर सकता चालू आहे आणि हा अकरावा लेबर <laughs> सप्ताह <laughs> आणि लेबर सप्ताहाची माझी उपस्थिती चढ नसता तशी कमी आणि या वर्षाची सरांनी सांगितले की महिला मंडळांनी जास्त पुढाकार दिसता करा म्हणून कारण गावा गावात जे महिला त्यांना सुद्धा कळ की आम्ही सुद्धा एक घडायला ती माती आमच्या वगडा हे जाते म्हणून आम्ही त्यांनी या तारीखी सोपं पण ती सोपला आता आम्ही अठ्ठावीस ते पाच डिसेंबरपर्यंत असं ते आम्ही मग एक महिलांचंच एक आम्ही निर्षा सोप आम्ही एक तरी गावात हे करीत आणि आज महात्मा स्मृती दिन आणि आजच्या घटनेशी शिक्षक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले माता रमाणी छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या सगळ्या स्मृती अभिवादन करता आज आम्ही कार्यक्रम सप्ताहाची सुरवात केली दहा वर्षा कंप्लीट झाली म्हणजे आम्ही एक बरे वडले काम केले असे सारे काम नऊ दहा कंटिन्यू आम्ही हे आता मान बहुन असून विचाराची जेवण जेवाण करता हे बरे काम केले आणि एक सुरवात असा आता फाल्या मेरेन आपले आपले गावां कार्यक्रम लावपाची शक्यता हा तर आम्ही नर्वस जाऊन हे धाकसोबत कार्यक्रम आम्ही हांगा विषयभूषण ऑफिस सुरवात केली तर दहा आमकां बरो रिस्पॉन्सूय मेळ्ळो हे कार्यक्रम करपाचो एकूच उद्देश की फक्त एक कार्यक्रम सहा डिसेंबर चौदा एप्रिल सावित्रीबाई फुले जयंती असे एक ठराविक कार्यक्रम जात पण हे को ते एक कोणाच्या तक्रेसून विचार आले की निर्णय सप्ताहच्या माध्यमातून माध्यमातून गावामान आम्ही विचाराशी जेवण जेवण करून हे म्हणजे आमच्या कालपती एक सूर्या साळकर असलं त्याचं आता आमच्या मध्ये ना आणि आता हाच एक आमच्या सकाळ पोरगाव ते आमच्यामध्ये नावजून हंगासर उगडा झाली एक म्हणजे जे ज्वलन करताना त्यांची एकदम उग्रास झाली तर ते कितक पैस पसून आम्ही कार्यक्रमात ते येतले कसे तो सकाराम भाई तो आपली गाडी घेऊन किती पैस आसू म्हणून ते कार्यक्रमात येत आणि जसे वडले काय विचार ना पण जितले आपल्या समज तितले ते विचार ते प्रयत्न करीत असले आता दिसन दीस हे कार्यक्रमाचे आमचे वाढू जी असे ते मी कमी जाता खरी त्याचे मी खंत दिसतं तरी पण आम्ही प्रयत्न करुया की ते कोणाक शक्य आहे गावात कार्यक्रम घेऊन ते किती लोक असू चार असू पाच असू बहुसंख्येन असू पण हे कार्यक्रम खंड करून आम्ही दिव्या ना आम्ही सगळी जणां प्रयत्न शेत राहू यासाठी आणि हे जे हे असा जे आमचं वार्षिक झाले त्या आता अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर तितक्या मेरे ही आम्ही सुरुवात जी केली त्याचा शेवट केनच जाऊ नये आणि विश्वभूषण समिती तर्फे ही मोठ्य महान काम केले आहे कंटिन्यू अशी अशी हे करता आणि आता सुद्धा जे आयोजक हा त्यांच्या मनापासून अभिनंदन करता की डॉक्टर सकाळी जायना पण आम्ही सुरवात केली आणि माझ्याकडून जितके काय शक्य आहे हॅल्प कार्यक्रमांत हा माझ्याकडे घेतले आणि जसे काय शक्य आहात त्यांना हे करतले तुम्ही के आम्ही हजर असा इथले सांगता आणि दोन शब्द म्हणजे सुरू करता जय भीम जय सगळ्यात पहिली आंबेडकरी चळवळीच्या सगळ्या संघटना कार्यकर्त्या त्यांचे आभार व्यक्त करतो की गेली दहा वर्षा आम्ही निर्धार सप्ताहाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण गोयाभर गावांगावून पावले आणि या महामानवांचे विचार आम्ही पावपाचा प्रयत्न केला आमच्या समाजामध्ये आणि म्हणून आम्ही अकरावं निर्धार सप्ताह भा साजर करता आणि या अकरा वेधासप्ताक आयची सुरवात असा विनंती करतो की प्रत्येकाने आपापल्या गावात किंवा आपापल्या संघटनेच्या वतीनं कार्यक्रम घेऊ आणि त्याच्या उपरात स डिसेंबरात बाबासाहेबांची अभिवादन सभा जी पजे ह जातली आणि ते अभिवादन सभे झाल्या उपरात कार्यक्रम असं सांगताल एकू कार्यक्रमात तुम्ही सगळे जण हा उपस्थित असा